नमस्कार, मी सुमित्रा. आपल्या सर्वांचे Janalay Express Marathi वृत्तवाहिनी शुभकार्यात स्वागत आहे. जनसेवेचा व्रत हाती घेऊन आली हो घरोघरी आपली वृत्तवाहिनी Janalay Expressची चलत भरारी. चला तर मग पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतर्फे 78वा भारतीय स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. कल्याण डोंबिवली महानगरपालिका मुख्यालयात 15 ऑगस्ट 78वा भारतीय स्वातंत्र्य दिन समारोह आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहणाने संपन्न झाला. यावेळी माजी पालिका सदस्य मोहन उगले, सुधीर बासरे, इतर पालिका सदस्य तसेच महापालिकेतील अधिकारी व कर्मचारी वर्ग बहुसंख्येने आवर्जून उपस्थित होते. यावेळी राष्ट्रगीतानंतर राज्यगीताची ध्वनिफीत वाजवण्यात आली. तदनंतर हुतात्मा स्मारकास वंदन करून घरोघरी तिरंगा या अभियानांतर्गत आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्यासह सर्व उपस्थितांनी तिरंगा प्रतिज्ञा घेतली. यावेळी महात्मा फुले मनपा शाळा क्रमांक 68 कल्याण या शाळेच्या विद्यार्थ्यांनी गायलेल्या देशभक्तीपर समूह गीताने सर्व वातावरण देशभक्तीने भारून गेले. ध्वजारोहण कार्यक्रमात उपस्थित विद्यार्थी वर्गास हिंदू यंग वर्ल्ड या वृत्तपत्राचे वितरण करण्यात आले. तसेच कुमारी तन्वी कौस्तुभ घारपुरे या विद्यार्थिनीचा बॅडमिंटनमध्ये राज्यस्तरावर नेत्रदीपक कामगिरी बजावल्याबद्दल सन्मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत 10 प्रशिक्षणार्थींना नियुक्तीपत्र देण्यात आले.
मुख्य लेखा ही एक कौतुकाची माननीय आयुक्त महोदय देत आहेत. नार्वेकर मनोज नार्वे, शांतीलाल कांबळे, जाधव, जगताप. घुरत.
डोंबिवली महानगरपालिकेतर्फे सर्वांना स्वतंत्र दिवसाचा खूप खूप शुभेच्छा. आज आपला मुख्यालय इथे कार्यक्रम पार पाडला. त्यामध्ये आमचे कर्मचारी तसेच मोठ्या प्रमाणात नागरिकांनी कार्यक्रमात सहभाग घेतला. त्यामुळे मी त्यांचं सगळ्यांचा खूप खूप आभार मानते. आज रोजी आपण युवा प्रशिक्षण कार्यक्रमाअंतर्गत 10 लाभार्थ्यांना त्यांचे जे नियुक्तीपत्र होते ते या माध्यमातून देण्यात आलेले आहे. मी सर्व यंग लोकांना या माध्यमातून विनंती करू इच्छिते की या कार्यक्रमात ऑनलाईन पण त्यांनी त्यांना सहभाग नोंदवावा आणि इंटर्नशिपची संधी पब्लिक आणि प्रायव्हेट दोन्ही सेक्टर्समध्ये घ्यावं. धन्यवाद. स्वतंत्रता दिवसाचे सर्वांना खूप खूप शुभेच्छा स्वतंत्रता दिवसाचे. सर्वांना हॅपी इंडिपेंडन्स डे. सर्वांना खूप खूप शुभेच्छा.